नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या युट्यूब चॅनेलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. बघा आता दिवस मावळायला लागलाय, संध्याकाळची वेळ झालेली. पण काय झालंय का नाही, ही रानात आणलेलं बटाटं का नाही आज करू उद्या करू करून करून रानातल्या कामामुळं का नाही करायचंच राहून गेलं. ह्या बटाट्याचा आपण मस्त असा का नाही खीस बनवणार आहे. तर खीस बनवण्यासाठी का नाही आता ह्या तर काय वजनीच प्रमाण सांगत सांगताच यायचं नाही, कारण हे रानातलंच आहे इथं बटाटं ताजं आणि रानातून काढून आणलेली ही बटाटे इथं. तर ही बटाटा आपल्याला स्वच्छ धुवून शिजवायच्यात. आता राही का नाही सगळ्यात अगोदर काय करते, तर ही स्वच्छ दोन तीन पाण्याने ही बटाटा धुवून घेते आणि ह्याचा का नाही शिजवून नाही ह्याचा खीस करायचा आहे आपल्याला. आता का नाही ह्याच्यात पाणी घालते मी. ही असा शिजवून बटाट्याचा खीस करायचं म्हणलं का नाही की ही संध्याकाळचंच बटाटं शिजवायचं आणि चांगलं असं टपात नाही तर घाम्याल्यात असं दडपून ठेवायचं. आता रानातले असल्यामुळं ही काय पावडरचं बटाटं नाही तर काय नाही तर, पण काय झालं दुसऱ्या कामामुळं का नाही करायचं झालं नाही, त्याच्यामुळं आज करू उद्या करू ती राहूनच गेलं. तर म्हणलं चला आता उन्हाळी कामाला बी सुरुवात झालेली, तर पहिलं बटाट्याचाच पहिला खीस करायचा. कसं ही बटाट्याचा खीस केला का नाही, जरी घरात भाजीला काय नसलं तरी सुद्धा ती खीस उपयोगी येतोय, नाहीतर मग आपलं उपासाला तर लागतोयच. काय होतंय ही रानातलं असं माती राहते ना बटाट्यांना काढून आणलेलं, म्हणून हे आपल्याला चांगलं धुवून घ्यायचं. तर तर ही चांगलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता ह्या पातेल्यात एका नाही आपल्याला शिजत घालायच्यात. आता काय करायचं, ह्याच्यात पाणी वतायचं. आता ही पातेल्यातलं पाणी गच्च असं भरलेलं आहे. आता सगळ्यात अगोदर चूल पेटवून घेऊन ही बटाटा आपल्याला शिजत घालायचे. आता बारक्या चुलीवर काय जुळणार नाही आपल्याला, तर ह्या मोठ्या चुलीवरतीची पातेलं शिजत घालायचे बटाट्याचे. आता चांगली पेटलेली आहे. आता आपण बटाट्याचं पातेलं आहे ना चुलीवर ठेवायचं.
आता ह्याच्यामध्ये का नाही आपल्याला टाकायचंय मीठ. हा, मिठाने काय होतं, कुठला बी पदार्थ लवकर शिजला जातो. त्याच्यावर ठेवायचे आता झाकण. बटाटा शिजायला का नाही थोडा उशीरच लागतो या, पण आपल्याला ना खिसाला बटाटे ना असं आरत कच्च शिजवून घ्यायच्यात. लय बी बटाट्याचा गाळ करायचा नाही. आरत कच्च शिजवलं म्हणजे साल निघेपर्यंत शिजवायचं. म्हणजे काय होतं, आता उन्हाळी कामाला तर सुरुवात झालेलीच असते माणसाची, आणि ती उपासाचा पदार्थ असतो, बारा महिन्याच्या सणांना लागणारं खरवडं कुरवड्या हे असलं तर लागतंच करायला. पण खिसासाठी ना बटाटा नेहमी संध्याकाळचं शिजवून सोलून झाकून ठेवलं का नाही अगदी मस्त असा पिवळा टम्म बटाट्याचा खिस होतोय. तर आता ही बटाटा चांगला कमीत कमी अर्धा तास तरी ह्याला एवढा बटाटा शिजायला तीस ते पस्तीस मिनिटं झालेले आहेत, म्हणजे अर्धा तास झालेले आपण बटाटा शिजत घातलेलं. आता ही बघायच्यात आपल्याला चांगली बटाट्याला मस्त अशी उकळी फुटलेली आहे, म्हणजे बटाटा आपलं शिजलेला असणार आहे इथं. हा बघा एकदम मौसूद असं आपलं बटाटा शिजल्यात, मस्त अशी ह्याची साल उकळती. आता ही आपण ह्या घामेल्यात काढून घ्यायचं एक एक करून. आता ही शिजलेलं बटाटा मी काढून घेतलेलं आहे इथं त्या घामेल्यात, आणि दुसरं शिजाय टाकलेलं आहे. तर ही कच्चं बटाटा इथं आता दुसरं टाकलं शिजायला. आता ही बटाटा शिजस्तवर आता आपण ही ना सोलून घ्यायचं. आता ह्याच्यात ओतायचं गार पाणी आणि मस्त असा ही स्वच्छ टप मी धुवून घेतलेला आहे. गार पाण्याचा हात घेत घेत ना ते साल काढायची ह्याची.
बटाटा लय गाळ शिजवायचा नसतो खिस करायला, अर्ध कच्चं शिजवलं का नाही म्हणजे खिस असा चांगला लांबडा पिवळा धमक पडतो आणि वाळाय बी तकलीफ होत नाही. कारण आता ही खिस आपण केलेला काय त्या चार आणि आठ दिवसात संपणार नसतो. चांगला वर्षभर म्हटलं तरी ह्यो असला शिजवलेल्या बटाट्याचा खिस टिकतो. आता असा सोलून ना ही स्वच्छ असं टपात ठेवायचा. तर मी सगळं बटाटं सोलून घेते ह्याच पद्धतीनं. आता हे सगळं बटाटं बघा सोलून झालेलं आहे इथं. आता ह्या जेव का नाही सुती कापड टाकायचं आणि सगळं व्यवस्थित झाकून ठेवायचं. म्हणजे काय होतं, सकाळपर्यंत बटाटा अजिबात काळा बिळा काही पडत नाही. आता ही ना मी झाकून व्यवस्थित ठेवणार आहे आणि गार झाल्यावर सकाळी उठलं की ह्याचा आपल्याला खिस करायचा आहे. मग आता सकाळ झालेली आहे आणि सगळ्यांच्या आंघोळ्या, नाश्ता पाणी सगळं झालेलं आहे. आता ही रात्री बटाटा शिजवलेलं हा बघा ह्या सुती कापडाने मी झाकून ठेवलं होतं. तर आता आपण बघूया. हा बघा एकदम मस्त असं कसं पिवळं धमक बटाटा येतं, कुठं सुद्धा काळा बिळा अजिबात काय सुद्धा पडलेला नाही. कसं पिवळं धमक बटाटा उठलेलं तर शिजवलेलं. तर आता आपण ही खिसायचं बटाटा. आता काय होतंय, आता सकाळची उठली की पहिली घाई असती शेणाची गहाण काढायची, गुरांच्या धारा. ठीक आहे, आता आमच्या दाद्याचा वडील तिकडं मका काढते तर गुरांचा आवरायसाठी काय रानात जायचंय ना. आता आपण एक एक बटाटा करून ही असली मोठी खिसणी घ्यायची, मोठ्या खिस पडला पाहिजे असा, आणि आपण ह्यो असा उभा खिसायचा. कसं खिसायचं तर लांब सडक खिस खिसून घ्यायचा मस्त असा एकदम. रात्री बटाटा शिजवल्यामुळं का नाही एकदम बघा मस्त असा खिस तयार झालेला आहे. आणि उठताना सुद्धा पिवळा धमक असा ह्यो खिस उठतोय. तर आपल्याला सगळं बटाटा खिसून घ्यायचं. मस्त एकदम बघा पिवळा धमक खिस तयार झालेला आहे. आता ह्यो खिस चांगला असा उन्हात दोन दिवस वाळवायचा, म्हणजे का नाही ह्याची उपासाला बी चालतो या आणि ह्याची भाजी म्हणलं तरी होती.
आता ह्याच्यावरती ना जे आपलं बारीक मीठ असतं का नाही ती मीठ असं टाकायचं, म्हणजे पूर्ण वाल्या बटाट्यात का नाही मी मीठ आहे ना मिक्स होतं, मग एकदम चवदार असा ह्यो खिस लागतोय. जेवढं आपल्याला मिठाचं प्रमाण पाहिजे एवढं टाकायचं, म्हणजे आळणी पण होत नाही. तळायचं म्हणलं ना की उपासाला म्हणलं तळायचं की नेमकं मीठ मापात होतं. आणि हा खिस खिसलेला वाळवून भिजत घालून ह्याची भाजी बी होती. हा खिस करून झालेला आहे, इतका मस्त आणि सुंदर असा ही खिस दिसतोय का नाही. आणि वाळल्यावर तर अजूनच पिवळा धमक उठतो. तर आता एका नाही ही खिस खिसून झाल्यामुळं का नाही एवढी वाटी भरून बारीक मीठ घेतलेले, तर ही मीठ आहे ना असं वरणी टाकायचं, म्हणजे सगळं ना पूर्ण तळापर्यंत मीठ जातं. आणि ही वला खिस असल्यामुळं का नाही ही सगळं मीठ आहे ना चिटकून राहतं ह्याला आणि आत मुरतं ह्या खिसाच्या. दोन दिवस ह्याला उन्हात चांगलं कडक वाळवायचं. अशा ह्याच्या नुसत्या अशा वड्याच्या वड्या निघ निघत्यात आणि मस्तच असं का नाही ही खाया. कोरडा खीस खाल्ला का नाही तरी सुद्धा चवदार असा लागतोय. ही बारा महिन्याचा खीस झालेला आहे. हा बघा आता ह्यो खीस आहे ना दोन दिवस चांगला उन्हात असा खडखडीत वाळवलेला आहे. कसला मस्त अशा वड्याशी वड्या निघाल्यात बघा, आणि एकदम पिवळा धमक असा उठलेला आहे, अगदी कुडकुडीत. हा बघा एकदम असं मोडलं का नाही तरी सुद्धा. आणि हा कच्चा जरी खाल्ला का नाही, आता प लहान पोरं बघा किंवा एखाद्याला आवडती कच्ची कुरवडी खायचं, तसं ह्या पद्धतीने का नाही कच्चा हा खीस जरी खाल्ला ना तर लय चविष्ट लागतो बघा. आणि ह्याचा का नाही भिजत घालून ह्याची भाजी सुद्धा होती, सुक्का खीस होतो आणि उपासाला सुद्धा होतं. आता ह्याच्या अगोदर मी बटाटा आणि शाबूस तांदळाचं खरावडं पण केलं होतं. आता ह्यातलाच एक दुसरा व्हिडिओ आपण करणार आहे शाबूस तांदळाच्या सालपापड्या. आता ह्यो आहे का नाही खडंग खीस वाळलेला आहे ना, ह्यो आता अगदी अगदी एवढं जरी आपण एवढं जरी पाण्यात भिजत घातला ना भाजी करायसाठी तर पोरांच्या डब्याला रानात बिनात न्यायला एवढा असं होतं. हा खीस आपल्याला वर्षभर म्हणलं तरी पुरवतो. आता ह्यो आपल्याला भरून ठेवायचा आहे. मंडळी आमचा हा शिजवून बटाट्याचा खीस केलेला जर आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आमच्या आजच्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिजवून केलेल्या बटाट्याचा खीस हा कसा काय झाला ही कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.